Audio Jungle.
नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटना. सध्या देशात निवडणुकीचे वारे वाहत आहेत. त्यात अनेक इच्छुक उमेदवार आणि त्यातले त्यात ज्या ज्याला पक्षाने उमेदवारी जाहीर केली त्यांनी आपल्या प्रचारास सुरुवात देखील केलेली आहे. प्रचारास सुरुवात केलीपेक्षा प्रचाराचा धुराळा उडवला आहे असं आम्हाला वाटतं. कारण आज जर आम्ही सोलापूर शहर व जिल्ह्याबाबत सांगायचं झालं तर आचारसंहिता लागण्यापूर्वी सोलापूर शहर व जिल्ह्याची जी परिस्थिती होती म्हणजे प्रत्येक गल्लीबोळात, प्रत्येक घरावर, प्रत्येक लाईट खांबावर विविध जातीचे झेंडे दिसत होते. कुठे निळे तर कुठे हिरवे, कुठे भगवे, कुठे पिवळे. झेंड्यातून कोण कुठला आहे हे कळत नव्हतं. परंतु आचारसंहिता लागल्याने प्रशासनाने सर्व झेंडे काढले. त्यामुळे सोलापुरातील भाऊ जे भाऊबंद आहे ते पूर्वीसारखा पूर्वपदावर आलेला होता. तो सर्व लोक मिळून मिसळून राहत होते. हे हिंदू, हे मुस्लिम, हा ख्रिश्चन, हं हे सर्व विसरून एकमेकोपाने राहत होते. परंतु या निवडणुकीच्या प्रचार धुराळ्यात भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते साहेब यांनी जे वक्तव्य केले ते वक्तव्य त्या वक्तव्यामुळे पुन्हा हिंदुत्ववादी जे संघटन शांत बसले होते त्यांना शक्ती देऊन उभारी करून उभारून त्यांच्या जातीय वाद वाढविण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. सर्वप्रथम मी सातपुते साहेबांच्या या वक्तव्यांचा निषेध करतो. तुमचा पक्ष कुठलाही असो, एम I am पक्ष असो, काँग्रेस असो, भाजप असो, कुठलाही पक्ष असो, देणं घेणं नाही. तुम्ही उमेदवार आहात, तुमच्या पक्षाने जनतेसाठी काय केलं, तुम्ही आमदार म्हणून जनतेसाठी काय केलं आणि जनतेसाठी पुढं काय करणार हे सांगून मतं मागा. फक्त जातीयवाद निर्माण करून, जातीय तेढ निर्माण करून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करू नये. हे मी फक्त राम सातपुते साहेबांना नाही, सर्वच पक्षांच्या उमेदवारांना हे सांगू इच्छितो. कारण सोलापूरची जनता सुज्ञ आहे, ओळखते कोण कसं आहे, कोण काय करू शकतो हे सुद्धा ओळखते. आणि म्हणून मी फक्त आणि फक्त विकासच्या मुद्द्यावर सांगावे अशी मी सर्व उमेदवारांना आव्हान करतो आणि तसे तसेच ते करतील. जातीयवाद वक्तव्य करू नये असे म्हणतो. आता यानंतर जे उमेदवार जातीयवादी वक्तव्य करेल, समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, त्याच्या विरुद्ध रीतसर फिर्याद देऊन कारवाईची मागणी आमच्या संघटनेतर्फे करण्यात येईल, हे लक्षात ठेवावे. धन्यवाद.